नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सेकंड इनिंग ऑफ लाईफमध्ये. आज आम्ही मित्रांबरोबर चाललेलो आहे शिखर शिंगणापूर. आमचे मित्र आहेत समोर, दोघं उभा आहेत. शिखर शिंगणापूरला चाललेलो आहे.
मी तुला सांगतो घरात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये. श्रावण महिना भक्तिभावाने न्हालेला, पवित्रतेने नटलेला आणि या पवित्र महिन्यात श्री शिखर शिंगणापूर येथे जाऊन माझ्या पतीच्या जिवलग मित्रांनी हर हर महादेवाच्या जयघोषात येथे महापूजा आणि अभिषेक केला. त्या पवित्र क्षणाचे दर्शन तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत आणि आपण सुद्धा यामध्ये सहभागी व्हा आणि महादेवाच्या चरणी मन अर्पण करा.
शिखर दिसतंय बघा, महादेवांचं शिखर दिसतंय.
हम्म.
इथून डावीकडे, इथून चालू झाला
महादेवाचा घाट.
महादेवाचा घाट.
Maharashtra च्या सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये श्री शिखर शिंगणापूर हे एक अतिशय पवित्र व प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. येथील मुख्य मंदिरात स्वयंभू शिवलिंग आहे.
श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. किती आहेत?
पन्नास. मग कसे आहे?
तर आम्ही शिखर शिंगणापूर देवस्थान ट्रस्ट जवळ आलेलो आहे. हे सगळ्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत साईडला. तर आपण गाडी पार्क करायची आहे. आम्ही गाडी टॉपला पार्क करणार आहोत. भरपूर छोटी मोठी दुकानं आहेत, नारळ वगैरे, अभिषेकचं सामान आहे, सगळे मिळते साहित्य.
अशा प्रकारे आम्ही आता टॉपला आलेलो आहोत. आलोय टॉपला. पार्किंगची पावती घ्यायला लागलेलो आहे. पावती पार्किंगची पावती घेतलेली आहे. चला, हा टोटल टॉप. अशा प्रकारे आता गाडी आम्ही पार्क करत आहोत. दर्शनासाठी चाललेलो आहे. येथे नारळ वगैरे आम्ही घ्यायला लागलेलो आहोत. ह्या मावशी आम्हाला एक एक पाकिट करून द्यायला लागलेले आहेत. याला काय म्हणायचं?
दवना म्हणते, दवना.
दवण. आणि हे बेल, Bell okay.
हा.
ही बीत ओके.
हा.
एकदम टॉपवरून असा व्ह्यू दिसतो इथला शिखर शिंगणापूर. हा छोटासा घाट, हा सगळा परिसर. आपण सगळे टो टोटल आता टॉपला आहोत आम्ही. हा मन दगडाच्या पायऱ्या आहेत.
आणि आद्याला पूजा वाजवा येऊ दे महादेवा सकाळचा रोज.
मंदिराच्या कलरकामासाठी, बांधकामासाठी, अन्नदानासाठी सनातनी
बस शंकरा शेठजींचं कल्याण करा, जिथं झालं ते देश दे. काय नाव?
दिला.
दिलावर. हात जोडा. दिलावर वारी पोचली महादेवा, मुल्ला कुटुंब सुखदेव महादेवा, Shambho. आनंदात वारसा महादेवा. काय दक्षिणा तुमच्यात पाटोळे वारी पोचली. दहा किलो तांदूळ भंडारून देऊन जा, सगळ्यांना मागितलं, पण तुम्हाला मागितलं हजार माणूस गेले.
मंदिराच्या कलरकामासाठी, बांधकामासाठी, अन्नदानासाठी सनातनी.
दगडाचा टोटल दगडाचा पिलर आहे, नक्षीकाम केलेलं आहे.
गाव नाही का तिथले सर होते आमचे तिथे कुंभार.
चला दर्शनवाले का दर्शनवाले दर्शन घ्या. ए महापूजावाले आतमध्ये सरका,
पलीकडे सरका संजू सरका मध्ये सरकू द्या.
दादा सरका आतमध्ये. महापूजावाले आतमध्ये सरका, दर्शनवाले का दर्शन.
दर्शनवाल्यांना पाया पडू द्या.
हात जोडा. महापुरुष विश्वनाथ मानस्य आद्य ब्रह्म द्वितीय परार्धेषु द्वाराकल्पे वैवत स्मरंतरे कलियुग ब्रह्मचरणे भरतवर्षे भरतखंडे जांबूद्वीपे दंडकारण्य देशे गोदावर्या उत्तरे पुढे करा. हा, असा पुढं करा. म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल सहकुटुंब सहपरिवार द्विपद चतुष्पद अभिवृद्ध्यर्थम सकल पीडा परिहारार्थ मनेच्छित कामना
चला दर्शनाला आवरा. ओ काका,
सुख शांती समृद्धी विष्णुलक्ष्मी
ए मावशे, देवाला बसली काय?
मातृदेश्वर देवता अखंड कृपाशीर्वाद त्वरित
मांडी घालून सरळ. चला पलीकडून दार चला.
अखंड कृपाशीर्वाद कृपाप्रसाद प्राप्त्यर्थम प्रीत्यर्थम शंभू Mahadev अभिषेक पूजन करिष्ये. मग म्हणायचं अजून एकदा तुमची मनो जे काही देवाला सांगणार मनोकामना प्रार्थना देवाला सांगा. शंभू Mahadev महापूजा अभिषेक पूजन च करिष्ये. शंभू Mahadev महापूजा अभिषेक पूजन च करिष्ये. नमस्कार करा.
हो, दर्शनाले आवरा.
पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत पिंडीचं घ्या की जप करा. हरि ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपादस्य भूमि विश्वतो वर्तवाद्य दिशामंगलम पुरुष वेदम सर्वेद्भूतमेच वविमुतामृतत्व शेषाना धन्यनातिरोधी. शेवटच्या तीन बोटांनी देवाला लावायचं आणि कपाळाला लावून घ्यायचं.
चला दर्शनाले आवरा, बंद करायचं आहे.
फिरवा.
चला लवकर दर्शन घ्यायचं आणि चालायचं. आरतीचं टायमिंग होत आलेला आहे, चलायचं. दर्शन घ्या आणि चला. शेवटचा अर्धा तास राहिला, चला लवकर.
पिंडीवर व्हायचा हळद कुंकू.
दर्शन अभिषेक सातला बंद होतील.
हा, त्यांचं सारखं हळदरा सुवर्ण महासुभाई कुंकुम परमेश्वर हळदरा कुंकुम समर्पयामी.
चला एक वर्षभर आमचं चला.
हळदरा खाली वाका ओवळा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरार्तिक महानीराजन दीपं समर्पयामि. नमः पार्वतीपते Shiv हर हर.
आता आम्ही आलेलो आहे. आमचे यांनी अभिषेक वगैरे पूजा वगैरे सगळे या कुणाल बडवे मुख्य पुजारी Shikhar Shinganapur मंदिर यांनी केलेलं आहे.
कुणाल बडवे बडवे मुख्य पुजारी शिखर शिंगणापूर मंदिर.
आता यांच्या यांच्याकडनं आपण इथली माहिती घेऊया.
नमस्कार. नमः पार्वतीपते Shiv हर हर महादेव. हे मंदिर म्हणजे शिखर शिंगणापूर. शिंगण राजा इथे होता, त्याच्यामुळे याला या गावाला शिंगणापूर असं नाव पडलं. शिखर शिंगणापूर डोंगरावरती असल्यामुळं हे शिखर आणि शिंगण म्हणजे शिंगणापूर, शिंगण राजा, त्याच्या नावावरून शिंगणापूर हे झालेलं आहे. इथल्या मंदिराचा इतिहास म्हणजे काय, तर अर्धांगी शंकर पार्वती आणि अर्धांगी विष्णुलक्ष्मी, हरिहर भेट. तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे हरिहरा भेद नाही एका वेलांटीचा फरक, तसं हरी आणि हर हे एकच आहेत. शिवरूप आणि विष्णुरूप हे एकच आहे, त्याचं हे प्रतीक. इथं शिवपार्वतीचा चैत्र शुद्ध शुद्ध अष्टमीला इथं पुनर्विवाह झालेला आहे महादेवाचा, त्याच्यामुळे याला मोठा Mahadev म्हटलं जातं. तर विष्णू लक्ष्मीच्या साक्षीने इथं शिवपार्वतीचा विवाह झाल्यामुळे इथं हरी आणि हर असं रूपात्मक मंदिर आहे. आणि संतती आणि संपत्ती मागण्याचं एकमेव ठिकाण. संतती ही जी आहे ती शंभू Mahadev आणि पा माता पार्वती यांच्याकडून मिळते आणि विष्णू आणि लक्ष्मीकडनं सुख सौख्य आणि संपत्ती अशी मिळते असं लोकांची धारणा आहे. बऱ्याच लोकांचं इथे मनोकामना, इच्छा लवकरात लवकर परिपूर्ण होतात आणि त्या त्याच्याविषयी आम्हाला शिवभक्त, विष्णुभक्त येऊन आम्हाला सांगतात की इथं आमची मनोकामना पूर्ण झाली, आम्ही आमचं कुलदैवत आहे. बऱ्याच लोकांचं इथल्या कुलदैवत आहे. हे मंदिर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत. छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत श्री शंभू Mahadev आणि कुलदेवी आई तुळजाभवानी असं हे शंभू महादेवाचं स्थान मोठं आहे. आणि आता हे मंदिर शिवाजी महाराजांच्या काळापासून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मालकीचे असून इथं त्यांची सगळी व्यवस्था चालते आणि इथं मुख्य पुजारी बडवे ब्राह्मण आहेत. नमः पार्वतीपते Shiv हर हर महादेव.
Thank you. बर, हे कशात बांधलेलं आहे मंदिर?
हा हा ते सांगतो. ह्या ह्या शिखर शिंगणापूरच्या श्री शंभू महादेवाची ज रचना बघितली तर हे हेमाडपंथी आहे. श्रीकृष्णांच्या अगोदरचं मंदिर आहे, यादवांच्या काळाच्या अगोदरचं मंदिर आहे. यादवांचा राजा शिंगण हे शिंगणापूर त्याच्या नावावरून पडलेलं. शिंगण राजांनी याचा पहिला जीर्णोद्धार केला, त्याच्यामुळे याला शिंगणापूर म्हटलं जातं. आणि हे मंदिर आहे ते श्रीकृष्णांच्या अगोदरच्या काळातलं आहे. त्याचं म्हणजे काय सांगण्याचं प्रतीक तर श्रीकृष्णांची इथं कालिया मर्दनाची जो काही श्रीकृष्णाने कालिया मर्दनाचा वध केलेला आहे त्याची प्रतिकृती इथं आहे, तर आपण ते दाखवूया. नमः पार्वतीपते Shiv हर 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 महादेव. समोर.
महापूजा आणि अभिषेकसाठी येथील मुख्य पुजारींचे कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत. श्रीमंत छत्रपती महाराज उदयनराजे भोसले यांचे हे खाजगी देवस्थान आहे. श्रावण महिना आणि महाशिवरात्रीला या ठिकाणी हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात.
अशा तऱ्हेने आमचं दर्शन, अभिषेक, पूजा सर्व काही झालेलं आहे. महापूजा झालेली आहे. आता आम्ही परतीच्या वाटेला चाललो आहोत.
आता हा ब्लॉग इथंच थांबवतोय. असे नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा, कमेंट्स द्या. स्वतःची काळजी घ्या आणि इतरांचीही काळजी घ्या. बाय.